नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचं परिपत्रक आपल्या समोर आलेले आहे. अंगणवाडीमध्ये एक दिवस आता जिल्हा परिषद शिक्षकांकडून तासिका घेण्यात येणार आहे तीन ते सहा वर्षांच्या वयोगटातील बालकांना. बघा, खूप महत्त्वाची माहिती आहे ताईंनो. तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना पूर्वशालेय शिक्षण देण्यासाठी शारीरिक, बौद्धिक, भाषिक व सामाजिक विकासासाठी दर आठवड्यातून एक दिवस विशेष तासिका अंगणवाडी सेविका अंगणवाडी सेविका यांच्या मार्फत राबवण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जिल्हा परिषद शिक्षकांचा सुद्धा समावेश करून घेण्यात येणार आहे. असं महत्त्वाचे हे परिपत्रक आपल्या समोर आलेले आहे. तर नक्की या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे सर्व सविस्तरपणे जाणून घेऊया आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आज आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. जास्तीत जास्त सेविका ताईंना, मदतनीस ताईंना हा व्हिडिओ शेअर करा. तर बघा ताईंनो, महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणी यांच्याकडून आलेले हे परिपत्रक आहे. दिनांक बघा आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस हे परिपत्रक आहे. प्रति बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण सर्व, गट शिक्षण अधिकारी सर्व, केंद्र प्रमुख सर्व, मुख्याध्यापक सर्व, जिल्हा परिषद परभणी. विषय बघा, अंगणवाडी केंद्रामध्ये दर शुक्रवारी जिल्हा परिषद शिक्षकाने शैक्षणिक तासिका घेण्यासाठी वेळापत्रक व अभ्यासक्रम तयार करून अंमलबजावणी करण्याबाबत. संदर्भ बघा, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या बैठकीतील सूचनेनुसार. तर काय म्हटलेले आहे परिपत्रकात हे जाणून घेऊया. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते आजपर्यंत अंगणवाडी विकास तासिका योजनेची योग्य प्रकारे अंमलबजावणी केल्यामुळे आपण अंगणवाडी तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांकरिता केलेल्या शैक्षणिक, पोषणविषयक व सर्वांगीण विकासास उपयुक्त अशी विविध उपक्रमांचे आम्ही मनपूर्वक कौतुक करतो. आपल्या परिश्रमामुळे बालकांमध्ये चांगला सहभाग, शिकण्याची आवड व सकारात्मक बदल दिसून येत आहे. या उल्लेखनीय कार्याबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन. तसेच पुढील सहा माहीसाठी तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालका खालील बाबींवर आधारित शैक्षणिक सेवा आराखडा तयार करून देण्यात येत आहे. तसेच आपणास याद्वारे आदेशित करण्यात येत आहे की आपल्या गावाअंतर्गत असणाऱ्या अंगणवाडी केंद्रामध्ये प्राथमिक शाळा जिल्हा परिषद परभणीमधील प्राथमिक शिक्षकांनी अभ्यासक्रम सुधारणा उपक्रमाअंतर्गत अंगणवाडी केंद्रातील तीन ते सहा वर्षातील विद्यार्थ्यांच्या शारीरिक, बौद्धिक, भाषिक व सामाजिक विकासासाठी दर शुक्रवारी विशेष अंगणवाडी तासिका राबवणे अनिवार्य करण्यात येत आहे. त्या त्यासाठी खालीलप्रमाणे आदेश दिले जात आहेत. तर आदेश काय आहेत ते जाणून घ्या. बघा, एक नंबरचा आदेश बघा, प्रत्येक गावातील अंगणवाडी केंद्र एका गावात एक पेक्षा जास्त अंगणवाडी केंद्र असल्यास रोटेशन पद्धतीने सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये दर शुक्रवारी एका तासाचा अंगणवाडी विकास तासिका अनिवार्यपणे घेण्यात यावा. दोन नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, सदर तासिकासाठी वेगवेगळे वेळापत्रक म्हणजे टाइम टेबल तयार करून ते शाळेच्या नोंदवहीत जतन करून ठेवायचं आहे. तीन नंबरचा ऑप्शन बघा, तीन ते सहा वर्ष वयोगटातील निम्नलिखित प्रमाणे घटकांचा समावेश असलेले उपक्रम राबवण्याबाबत. तर बघा ते उपक्रम कोणते असणार. एक नंबरचा बघा भाषिक विकास, गोष्टी, कविता, अक्षर ओळख. दोन नंबरचा बघा गणितीय प्राथमिक संकल्पना, अंकांचा खेळ, आकार, उंच, बुटका इत्यादी. तीन नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, कला, रेखाटन, सर्जनशील उपक्रम, रंगांची ओळख, कागदांपासून वस्तू बनवणे व चित्रे रेखाटणे इत्यादी. चार नंबरचा ऑप्शन बघा शारीरिक खेळ आणि पाच नंबरचा स्वच्छता, शिस्त, सामाजिक परिवर्तन. या पद्धतीने बघा हे जे घटक आहे या घटकांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. योजनेची योग्य प्रकारे अंमलबजावणी व्हावी यासाठी गट शिक्षण अधिकारी आणि केंद्र प्रमुखांनी शाळांना मार्गदर्शन करावे व नियमित पाहणी करावी. प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांनी जर दर महिन्याला अंगणवाडी तासिकेच्या अंमलबजावणीचा अहवाल म्हणजे मंथली रिपोर्ट तयार करून केंद्र प्रमुखांकडे सादर करायचा आहे. सहा नंबरचा ऑप्शन बघा, केंद्र प्रमुखांनी सर्व शाळांचे संकलित अहवाल दर महिन्याच्या पाच तारखेपर्यंत गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे व एक प्रत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे पाठवायचे आहेत. सात नंबरचा ऑप्शन बघा, गट शिक्षण अधिकारी यांनी सर्व केंद्राचे एकत्रित मासिक अहवाल जिल्हा परिषद परभणी शिक्षण विभाग येथे सादर करायचा आहे. कोणत्याही प्रकारचा विलंब अथवा अंमलबजावणीतील त्रुटी आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल. हा आदेश तात्काळ अंमलात आणावा. सोबत वेळापत्रक व अभ्यास आराखडा जोडण्यात आलेला आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. बघा ताईंनो, खूपच महत्त्वाचं हे परिपत्रक आहे. या परिपत्रकामध्ये नमूद केल्याप्रमाणे आता आठवड्यातून एक दिवस आठवड्यातून एक दिवस जिल्हा परिषद शिक्षकांकडून अंगणवाडी विकास तासिका ही घेण्यात येणार आहे. आणि याच्यामध्ये मुलांचं त्यांनी म्हटल्याप्रमाणे मुलांसाठी वेगवेगळे घटकांचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. त्यांचा भाषिक, बौद्धिक संकल्पना आणि शारीरिक विकास होण्यासाठी हा नवीन नियम काढण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती खूपच महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.